नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. आता देशी गाय राज्यमाता, शिंदे सरकारचा मंत्रिमंडळ बैठकीत मोठा निर्णय. शिंदे सरकारनं आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मोठा निर्णय घेतलाय. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राज्यातील शिंदे सरकारनं गायीला राज्यमाता गोमातेचा दर्जा घोषित केलाय. शिंदे सरकारनं आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेतलेल्या निर्णयाचं विविध हिंदू संघटनांनी स्वागत केलंय. राज्य सरकारनं गायींना राज्यमाता आदर्श दर्जा दिल्याने विश्व हिंदू परिषदेकडून सरकारचं अभिनंदन करण्यात येत आहे. सरकारच्या या निर्णयामुळे गायींना आता संरक्षण प्राप्त होईल. गेली अनेक वर्ष या निर्णयासाठी विश्व हिंदू परिषद संघर्ष करत होती. मागणीला यश आलंय. आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत राज्यातील देशी गायींना राज्यमाता गोमाता घोषित करण्याच्या प्रस्तावावर चर्चा करण्यात आली. त्यानंतर गायींना राज्यमाता गोमाता घोषित करण्याचा निर्णय सरकारकडून घेण्यात आला आणि तसा जीआरही काढण्यात आला. दरम्यान भारतीय परंपरेत गायीला प्रचंड महत्त्व आहे. त्याचा हवाला देऊनच राज्य सरकारनं हा निर्णय घेतला असल्याचं राज्य सरकारकडून सांगण्यात आलंय. तसेच राज्यात देशी गायींमध्ये घट होत आहे, त्याबद्दलही या बैठकीत चिंता व्यक्त करण्यात आली.
काही राज्यांनी आपल्या आपल्या राज्यामध्ये गोहत्येवरती, गोपरिवहनवरती जे प्रतिबंध लावलेला आहे त्याचा पुढचा एक पाऊल महाराष्ट्र सरकारने घेतला आणि राज्यमाता घोषित केलं. त्याबद्दल आम्ही इथल्या राज्य शासनाचा खूप धन्यवाद करतो, खूप आभार मानतो. पुढच्या काळामध्ये जेव्हा मी मुंबईला जाईल तेव्हा प्रत्यक्ष आणि मुख्यमंत्र्यांची, उपमुख्यमंत्र्यांची, राज्यपालांची भेट घेऊन त्यांना धन्यवाद देण्याचं काम विश्व हिंदू परिषदेतर्फे करू.